मम्मीचं चाललंय झाडू मारायचं काम. तिला काही कामधंदा नसलं की हिला झाडू मारायचं कळतंय. बघत्या तर अशी की मारकी मस्त पण लाजल अशी बघत्या.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ये इकडे सांगते.
मग एक इकडं सांगते म्हणाने.
बघ ये तुझ्या बघ.
Guys, good morning, welcome to my new vlog. Guys, आता आलेला आहे, मस्तपैकी वातावरण झालं होतं, थोडंसं धुकाट पण पडलेलं आहे. काल पाऊस पडला जरा. साहेब फिरतात रानात निवांत बघा. सो इकडं थोडंसं धुकट धुकट असल्यासारखं आहे, बघू शकता. चलो काळू या रस्त्यावर, काळू काळू रस्त्यावर येतोय. अरे बापरे, वासिंग आणि सुसिंग दोन्ही एकदमच. चला पटकन आला फिरू आणि येऊ माघार.
पाणी घ्या.
बार घेऊया हाय की मग.
आहे का वाटो पाणी? परत एक वाई पण पाऊस आला.
होय.
आता गेलो उठून 5 वाजता तरी छान आहे.
चालेल, फ्रेश दिसतात की टिप्स.
मोठा पाऊस चांगला बरा झाला. मोठा येऊन गेला आणि परत बारका लागला.
बारका लागला. पूजा चालू आहे पप्पांची, मम्मीचा स्वयंपाक चालू आहे.
आज जायचं आहे बाबा लवकर काय.
ये बघा, अवघड आहे. चला आंघोळी करू आणि फ्रेश होऊ.
हा नव हे झालं का, शिजला का?
करताय तुम्ही आणि विचारता तिला शिजलाय का.
बघ की तर.
मी आता हे केलं नाही.
आज पप्पा बनवते शिरा आणि मम्मी बनवते गवारीची भाजी.
बघा खाऊन, आत्ता खाऊन बघ, संध्याकाळी मला सांग.
बर.
एक घास खाऊन बघू शकतोस.
नाही, चहा प्यायचा आता, चहा पिऊन फ्रेश होऊ.
त्यासनी कधी त्यासनी शिकवलंय कधी पटकीनं गरम गरम खायचं चार घास.
चला. ना आम्हाला तसा टाइम नाही ना, तुझ्या सगळं बसत नाही आम्ही तर.
तर टाइम अगदी की काय की वाघ मारल्यागतच करतो सांगायला लागला.
मग चला जाऊया, चहा पिऊन फ्रेश होऊ. जीप तेवढीच बाहेर काढून झोपलाय, केवढी बाहेर काढल्या जीप तेवढीच. माकड तोंडी. मम्मीची स्वयंपाकाची तयारी चालू आहे जोरदार. सकाळपासून वातावरण असं आहे पण पाऊस काय पडत नाही, सकाळपासून असं आहे.
चला काय, आत्ता आलो विहिरीवर आणि विहिरीवर बघू शकता तुम्ही मोटर 4 बोटावर राहिली. आता आज काढावं लागेल कुठल्याही परिस्थितीत मोटर, नाही तर बुडायची. चला, हे असे सिस्टीम काहीतरी केलेलं आहे जुगाड मम्मी पप्पांनी. पण दगड जर पडला तर सरळ मोटर पाण्यात, त्यापेक्षा पटकन मोटर काढलेली बरी. चला हे करू, पहिलं सुरू करू, पाणी भरून घेऊ आणि मग करूया. वातावरण असं झालं बा, सकाळपासून असं झालं, पण पाऊस काय पडला नाही ठेम, पण सुरू होईल वाटतं आता. चला पटकन भरून घेऊ, लाईट आहे तोच तर. गाईज मस्तपैकी सोंड्याला बाहेर काढलेला आहे अशा तऱ्हेने. मस्त पावसाच्या लहरी यायला लागलेल्या आहेत, बघू शकता. तिकडे डोंगरावर चालू आहे, आता हळूहळू इकडे पण येईल. सध्या नाही येत आता, पण येईलच आता, 1-2 मिनटाच्या आत येईल, 2 मिनटाच्या आत. माणसं पळा लागलेले आहेत. अरे आला, ये ये पळ पळ, ए आला जोरात जोरात जोरात, घाबरा, काय नाही काय नाही, एकदमच आला जोरात. एकदमच जोरात पाऊस आल्यामुळं बघ्या पण दचकला आणि मलाही दचकवला त्यांना एकदमच, एक नंबरच. चाललाय चाललाय, जोरदार आलेला आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे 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 दे. अरे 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 रे आला की र, मोठा आला की र. ओ मस्त आला, येऊ द्या, चांगला आहे. पप्पांची गाडी तर सर्व्हिसिंग करून आणून ठेवलेलं आहे निवांत आता पप्पा. मग गाळं ढग चालल्यात तिकडं, त्यामुळं इकडं लई पडणार नाही, एवढाच पडून जायला असं वाटतं. मम्मीचं चाललं झाडू मारायचं काम, तिला काही कामधंदा नसलं की हिला झाडू मारायचं कळतंय. बघत्या तर अशी की मारकी मस्त, पण लाजल अशी बघत्या.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
ठीक आहे, इकडं सांगते.
मग एक इकडं सांगते म्हणाने.
बघ तुझ्या bagheera केस.
मग तेवढं तर होणार आहे, घरात तर बसतो म्हणल्यावर घरात तर केस पडणार नाही तरी तजी.
झाडू मारायला.
कॉमन सेन्सची गोष्ट आहे, नॉन सेन्स सारखी गोष्ट करते मम्मी. ये इकडं संगिंग संगिंग म्हणले की लगेच शेपूट आलो ते संगिंग. अगं बापरे, संगिंग ए संगिंग <laughs> शेपूट आलो ते संगिंग म्हणले.
चला, पप्पा अडकलो असं वाटतं, कारण हा पाऊस सरळ जाणार तिकडं आणि आमचं त्या साईडला दुकान आहे, त्यामुळं पप्पा अडकू शकतात पावसात. आहे की नाही बघ्या, काय म्हणायचं तुला? तुला काहीच म्हणायचं नसतं, तुला बसायचं आहे. हा, मी कसं ओळखलो? माकड तोंडी. जोरदार आहे तिकडं ढग बीग, पाऊस जोरदार चालू आहे तिकडं. इथंच फक्त पडत, इथं परमिशन नाही त्याला वाटतं पावसाला. इंद्रदेवानं त्याला परमिशन दिलेली नाही इथं पडायची. चला का बघू की
ही पाणी बघितलं र साचलं.
जोरदार चाललाय काय पाऊस, एकदम जोरदार. असा पाऊस व्हायला पाहिजे दररोज. मस्त मस्त. आता मोटरचं चालू आहे, कशी बंद करायची आई?
पाणी कुठे येतं? मोटर बंद आहे. बंद आहे रे.
पण बंद जरी असली तर हा चला ठीक, जरा पाऊस कमी आला की जावं लागेल पटकन, जाऊन बंद करून यावं लागेल.
बंद करायचं औषध.
साहेबांनी इथं थांड मांडलेले आहे, गारठा सुरू झालेला आहे. <laughs> यामुळे साहेबांनी इथं बसलेले आहेत. खिडकीतनं गार हवा तरी येते की नाही? नाही येत, हवा थांबलेली आहे, त्यामुळं जोरात पाऊस पडू शकतो. बघ्याला नाही घातला, बघ्याचं तयारीतच आहे.
या वातावरणात
ए ए टावेलवाले मॅन, टावेलवाले मॅन, टावेलवाले मॅन. पप्पांची बॅक एंट्री खाली घालून उकळत आहे.
नाही.
गरमागरम पाऊस पडल्यामुळं गरमागरम खाण्यात आलं आहे. बांगिंग.
600 नंतर 8-5 बसून घे.
अहो तुमचं बेड मध्ये सगळं काढलं मी नाही आहे.
चला, तुमचा रेनकोट
हा
नाही तर.
नाही घावत.
नाही पेटीत बघाय पाहिजे.
पेटीत वेगळंच काहीतरी दिसतंय.
पेटी बघितलं का?
हो पेटीत पण खालीपर्यंत गेली नाही, पण जरा वरपर्यंत बघ.
ततड ततड ततडता खाली पण गेली नाही.
कसं काय काहीच केलं नाही काय समजा. एवढं माणसं तर लय होती,
जॅकेट कर.
आज चकोली आहे स्पेशल, चकोली स्पेशल, चपाती, शेंगदाणे भाजलेले आणि भाकरी.
5-50 माणसं होती.
सुरू करूया, खाऊया. काय येतं काय आहे? बाकी किती खायचं? हा ठीक आहे, देत आहे. हो इकडं आहे थोडंच कट्ट्यावर. हो इथं ठेवले. होय. अरे बापरा, वा रे वा.
हत्तीची वाट बघत होती रे.
हा बघते तिकडे नुसतं.
राहू दे, काय करू नको, राहू दे. आहे का तुझ्यात किती मस्ती आहे रे अंगात.
<laughs> आई इथं भांडी घासते बघा. आता गपचूप खायला आला. अरे अरे ते मुंग्या खाऊन दे ना तुम्ही. मुंग्या मुंगळा आहेत ना, पायाला वळवळलं की तिले घाबरतं, दचकते एकदम. आईपाशी बसू जरा, गारवा आहे.
भांडी घासत्या तर मम्मी कसं वाटतं तुला हे, म्हणजे असं गारट्याला भांडी घासत बसायला?
नाही ना मजा.
हा?
ये भांडी घासायची लय मजा ये.
मजा आहे वे.
घासायला येत जा जरा बघ.
घासाली होय, मग काय कुठलं काम राहिले मी न केलेलं असं?
न न तू तू गारव्याचं म्हण, तू गारव्याचं हे म्हणतोय म्हणजे ना मज्जा ये म्हणतो.
मग समज मी जर भांडे जर घासले तर. हां हां बघा.
कुठं गारवा आहे उष्णताच बघ.
हा
मग आता बाहेर पडले ना पण आत.
आत उष्णता आहे पण बाहेर गार आहे बघा काय, मस्तपैकी शांतता आहे.
खिडकी उघडी ठेवलीस का मग?
कुठली माझी बी नाही.
ठेवा पाहिजे गार पडत असताना.
आजपासून जरा आतच झोपतो कालच्यापासून, कारण लय पावसामुळे ना किडं येतात, त्यामुळं आज झोपलेलं बरं. वळवळ त्यासारखं झोपून देत नाहीत. ह्याची अवस्था बघितलेलीच असेल बघायची. वळवळलं की झोप मोड होत्या, चावत्यात. साधं वळवळत नाहीत, चावून वळवळत्यात माकड तोंडी. चला व्लॉगला संपू, एडिटिंग करू, झोपू. जर तुम्हाला जर व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.